आज आपण करणार आहे घोसाळ्याची भजी. घोसाळी घेतल्यात 2-3 धुवून. याच्यासाठी लागणारं साहित्य घेतलं आहे. हिरवी मिरची टाकणार आहे मी वाटायला याच्यात. 1 चमचा जिरं, ओवा टाकणार आहे थोडासा, हळद पावडर टाकणार आहे, मीठ घालणार आहे थोडं, चवीपुरतं मीठ घालूया आपण. याला आता वाटून घेऊया. आपण टाकूया बेसन पीठ, 2-3 चमचे बेसन पीठ टाकतीये. त्याच्यात वाटलेलं हे पाणी घालूया. त्याच्यात थोडीशी कोथिंबीर घालतीये. आपण हे कालून घेऊया आता. त्याच्यात थोडासा सोडा घालणार आहे. 1 चिमूट घालूया सोडा. मिक्स करूया चांगलं चांगलं. हे फोडलं पाहिजे चांगलं चांगलं मिक्स करून घ्यायचं. हे असं चांगलं फ्लफी झालं पाहिजे. असं छान मिक्स करायचं. आपण आता कढई ठेवूया तेल तापायला. हे बारीक काप कापून घेऊया. असे पातळ पातळ काप कापायचे, जास्त जाड कापायचं नाही. आपण आता भजी सोडूया याच्यात. तेल गरम झालेलं आहे. जास्त पीठ पण नाही लावायचं भजीला. जास्त पीठ लावल्यावर ना पीठ येतं जास्त. थोडं थोडं पीठ लावूया आपण याला. छान अशी क्रिस्पी भजी झाली पाहिजे. भजी आपली तयार झालेली आहे. आपण आता काढून घेऊया भजी.
सगळी भजी अशीच काढून घेऊया आपण आता. आपली घोसाळ्याची भजी तयार आहे. खाऊन बघा सगळेजण. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.